गड हा पूर्णपणे दुर्लक्षित असल्याकारणाने वाट जी आहे ती मळलेली नाही आहे आणि फार कमी लोक इकडे येतात. म्हणजे फार प्रचलित कमी असलेला असा हा गड असल्याकारणाने इथे येणं जाणं फार कमी आहे. नावसुद्धा तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल. तर मराठ्यांच्या शौर्याची कहाणी आजही तो सांगत उभा आहे. नुसता दगडांचा ढीग नसून, या दगडांचा ढिगारा नसून हा एक बोलका गड आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण आलो आहोत एक अशा अज्ञात ठिकाणी, एक अशा विसरलेल्या इतिहासाच्या विसरलेल्या पाऊलखुणा शोधायला. तर नक्की माझ्यासोबत राहा आणि ह्या पाऊलखुणा का आहेत, कशा आहेत, आपण कुठल्या शोधात आलो आहोत आणि इतिहासाचा ह्याच्याशी काय संबंध आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा करू. सोबत राहा तोपर्यंत. मित्रांनो, एक विनंती आहे, लोक येतात, चॅनल बघता तुम्ही, पण सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, कमेंट्स करत नाही. ह्या लाईक आणि कमेंट्स नक्की करा, त्याच्याने आमचं मनोबल वाढतं. तर मित्रांनो, मी आज अशा ठिकाणी आलो आहे जे तुम्हाला दिसत असेल. कसारा घाटावरून तेव्हा तुम्ही चढायला चालू करता तर मध्येच एक लेफ्ट आहे, तो लेफ्ट घेतला की विहींगाव म्हणून आहे. त्या विहींगावला तुम्ही गुगल मॅपनुसार पुढे आलात की त्या गुगल मॅप तुम्हाला इथे सोडेल, ह्या झाडाच्या इथे. आणि झाडाच्या इथे अशी खुनमार्क वगैरे काही नाही आहे, पण एक पाण्याची बॉटल आहे अशी लावलेली आहे इथे, ती दिसत असेल तुम्हाला. आणि मग इथूनच ही एक वाट जी आहे ती ह्या दिशेला संपूर्ण पुढे आपल्याला मार्गस्थ करायची. ती वाट पुढे पायवाट आहे, ती तुम्हाला कळेल. तर इथे येण्यासाठी तुम्ही गुगल मॅपचा वापर करू शकता आणि गुगल बरोबर तुम्हाला इकडे आणून तो मॅप एंड करतो आणि आपण आता सुरू करू. जागेचं ठिकाण, नाव आणि इतिहास आपण मी रस्त्यात तुम्हाला सांगेन की एक टन तुम्हाला इकडे असा मिळेल. इथून सरळ जायचंय, सरळ सरळ गेलात की तुम्हाला एक बोर्ड येईल आणि एक ब्रिज येईल. हे बघा, इकडे दिसतंय तुम्हाला हे विहीगाव, विहीगाव मोखाडा जवार, हे जे तुम्हाला दिसतंय हा जो ब्रिज आहे, ह्या ब्रिजच्या खालून तुम्हाला विहीगावला जायचंय. इथून सरळ. गड हा पूर्णपणे दुर्लक्षित असल्याकारणाने वाट जी आहे ती मळलेली नाही आहे आणि फार कमी लोक इकडे येतात. म्हणजे फार प्रचलित कमी असलेला असा हा गड असल्याकारणाने इथे येणं जाणं फार कमी आहे. नावसुद्धा तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल. तर मराठ्यांच्या शौर्याची कहाणी आजही तो सांगत उभा आहे. नुसता दगडांचा ढीग नसून, या दगडांचा ढिगारा नसून हा एक बोलका गड आहे, तो म्हणजे बलवंतगड. बलवंतगड हा कसाऱ्याच्या पासून अवघ्या काही पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. विहीन गावामध्ये असलेला हा गड प्रचलित नसून पायवाट पण मळीन नाही आहे. तर आपण शोधत शोधत जातोय आणि माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला अशी दगडी वाट आहे, तटबंदी तरी अजूनपर्यंत दिसत नाही आहे. तर आपण ते शोधत शोधत शोधण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो, सोबत राहा. याचा इतिहास काय आहे आणि त्याबद्दल आपण चर्चा करू.
डोंगरदऱ्यांच्या मध्ये लपलेला एक किल्ला, इतिहासाच्या पानामध्ये जपलेलं एक असं गुपित, बळवंतगड. एक असा गड ज्याला इतिहास विसरला पण निसर्ग आणि मनुष्य यांचं अतूट नातं अजूनही जपलं जातं. आज आपण चाललो आहोत विहेगावजवळील या हरवलेल्या गडावर, जेथे प्रत्येक पाऊल आपल्याला भूतकाळात घेऊन जातं. विहेगाव नाशिक जिल्ह्यातील एक छोटंसं खेडं. इथून अवघ्या काही मिनिटाच्या चढाईवर असलेला हा बळवंतगड काही जणांसाठी फक्त एक टेकडी असेल, पण खरं तर तो आहे एक ऐतिहासिक असा वारसा. डोंगरदऱ्यांच्या कुशीत शांत झोपलेला हा गड इतिहासाच्या मौनात एक मोठं गूढ लपून बसलेला आहे. बळवंतगड हा किल्ला कोणत्या राजाच्या कारकिर्दीत बांधला गेला याविषयी फारसे पुरावे नाहीत, पण स्थानिक लोक सांगतात हा गड पेशव्यांच्या काळात वापरण्यात यायचा. बळवंत हे नाव शक्यतो काही सेनापती किंवा एकनाथी परंपरेतील बळवंत महाराज यांच्याशी संबंधित असावं.
अरे काय दोनच बैला.
हां, मग दोन बैलाला दिवसभर फिरतेस त्यांना घेऊन?
हा.
कधी निघते सकाळी घरातून
हा, नऊ वाजता.
आणि मग संध्याकाळी किती वाजता ते घरी?
पाच वाजता.
पाच वाजता. दोन बैल दिवसभर चरतात.
मग गाय तर काय?
गाय पण आहे ना?
गाय नाही.
गाय ना, मग फक्त बैल.
हा, बैल.
बैलाच्या पाठी मेहनत का शेतात?
मग.
अच्छा, म्हणून ठीक आहे. इथेच फिरते पूर्ण जंगल.
हा.
बरं आहे बुवा, चला.
गडाचा उपयोग सैन्याच्या हालचालीसाठी, शत्रूवर लक्ष ठेवणं आणि नजीकच्या घाटावर नियंत्रण मिळवण्यासाठी होत असावा. आज बळवंत गडावर फार काही शिल्लक नाही, पण जुन्या काळात उभा असलेल्या पायऱ्या, दगडी बांधकाम आणि काही मंदिरे अजूनही इतिहासाची साक्ष देतात. खाली विहेगावातून वर जाताना लागणाऱ्या वाटा, झाडांमध्ये लपलेली पायवाट आणि अधूनमधून दिसणारे दगडाचे अवशेष हे सांगतात की येथे एक काळ गडगडाट होता. प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत, पक्ष्यांच्या किलबिलाटात काहीतरी इतिहास जपलं जातं. इतके सुंदर ठिकाण, इतका मोठा वारसा, पण आज या गडावर फार कुणी येत नाही. कधी काळी डोंगरकड्यावर तंबू लागायचे, रणभेरी वाजायच्या, आज तिथे फक्त शांतता आहे. एकटी वाट आणि तो गड जो आपली ओळख परत शोधतोय. का आपण विसरलो हे ठिकाण? का इतिहासाचं हे पान आपण बंद करून ठेवलंय?
बळवंतगडाचं खरं वैभव म्हणजे त्याचा निसर्ग. पावसाळ्यातील इथं सौंदर्य भान हरपतं. हिरव्यागार डोंगरात गड झाकून जातो आणि वाटतं कदाचित निसर्गाने त्याला जपून ठेवले. पक्षी, वेली आणि गडावरची शांतता हीच तर खरी श्रीमंती आहे. गड फक्त दगडाचं बांधकाम नसतो, तो असतो काळजाचा ठाव, इतिहासाचं पान आणि आपलं अस्मितेचं प्रतीक. बळवंतगड आपण विसरलो, पण त्याने आपल्याला विसरलेलं नाही. चला आपण परत जाऊया आपल्या मातीशी, आपल्या इतिहासाशी, कारण एक गड केवळ बघण्यासाठी नसतो, तो असतो अनुभवण्यासाठी. आता पुढचं पाऊल तुमचं आहे बळवंतगड तुम्हाला हाक देतोय, ऐकाल का? मित्रांनो, नावाजलेल्या गडांवरती प्रत्येक जण जातो. कधीतरी अपरिचित आणि इतिहासाच्या हरवलेलं पान शोधण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, अशा अपरिचित गडकिल्ल्यांना नक्की भेट द्या आणि इतिहासाची हरवलेली ती पानं नक्की शोधा.
व्यवस्थितपणे आहेत. तर नक्कीच या आणि दहा ते पंधरा मिनिटात तुमचा हा गड वरती चढून होईल. हा, रस्त्यापासून तटबंदी दिसते आपल्याला. तर एवढा फार असा शोधण्याची गरज नाही आणि कोणाला वाटारू वगैरेची पण गरज नाही. तर तुम्ही स्वतः सिंगल येऊ शकता, सोलो करू शकता. गडावरती तेवढी टेहाळणी वगैरे ग गर्दी नसल्याकारणाने, अपरिचित असल्याकारणाने ह्या गडावरती तेवढी वर्दळ नाही आहे. तर सुरक्षिततेचं भान ठेवून या आणि गडाचा पूर्ण आनंद घ्या, इतिहास जाणून घ्या, समजून घ्या. आणि मित्रांनो, ह्यासोबत जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ब्लॉग शेअर करायला विसरू नका. पूर्णपणे माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर एकदा डिस्क्रिप्शन बघून घ्या आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा. जय शिवराय.